सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे ही भारा भागवत लिखित पुस्तकातली गोष्ट. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की आता त्या डाकूंना ते फास्ट फायटर प्लेनचे जे कॅप्टन आहेत ते पकडतायत किंवा काय करतायत ते बघूया. यावेळचे फास्टर सिग्नलिंग फसलं नाही. लढाऊ विमानातल्या सैनिकांनी गोळीबार केला आणि डाकूंच्या जीपची आणखीन एक टायर फोडली. जीपने आतल्या दोघा चोरांसह आणि हो मुलींचा वेश घातलेल्या बन्यासह जमिनीवर लोळण घेतली. सुदैवानं बन्यानं दरवाजाचा काठ घट्ट पकडला असल्यानं तो बाहेर फेकला गेला नाही. गाडी कोसळते आहे हे त्याला कळून चुकलं होतं, त्यामुळे त्याने आधी उडी मारून स्वतःला बचावलं होतं. अब्दुल्ला उर्फ अल्लाउद्दीनला किरकोळ जखमा झाल्या होत्या, पण ड्रायव्हर सूरजमल मात्र एका दगडावर कपाळ आपटून बेशुद्ध पडला होता. सहवैमानिक हेमराज मागे धावला आणि त्यानं रस्त्यात पडलेली मशीनगन आधी उचलून आणली. दरम्यान फ्लाईट लेफ्टनंट घोष हातात पिस्तूल धरून उभा होता. बोलो, क्या गडबड है और यह छोकरी कौन है? क्या इसको किडनैप करते थे तुम? मैं मैंने कुछ नहीं किया साहब. इस लड़की को हम घर उसके घर से घर पहुंचाने जाते थे जम्मू में, पूछिए उसको. कॅप्टन साहेब मागे वळले आणि तत्क्षणी आश्चर्याने त्यांच्या भुवया वर चढल्या. आ, व्हॉट्स दिस? कोथाय गेलो श्री कन्यका? कुठे गेली ती छोकरी? आणि तू कोण आहेस? Who are you my young man? Flight lieutenant Ghosh चकित झाले, कारण त्यांच्या पुढ्यात खरोखरीच एक यंग मॅन उर्फ बॉय उभा होता. बन्याचं वेषांतर तडकाफडकी पूर्ण झालं होतं आणि त्याच्या अंगात होती एक हाफ पॅन्ट आणि चट्टेरी पट्टेरी shirt. My name is Fast Fene sir. त्यांनी एका सैन एक सैनिकी सलाम ठोकून स्वतःचा परिचय करून दिला. Faster? Funny title indeed. What a funny name. And the girl? ती मुलगी म्हणजे मीच होतो सर. तो खाली पडलेला पंजाबी कुर्ता मी ओव्हरकोटसारखा वरून घातला होता आणि सुरवार पण. हे नाटक मी का केलं सांगू? पण मी मराठीत काय बोलतोय? बोल, मला उत्तम मराठी येतं, ते हसत म्हणाले. मी पुण्याला पाच वर्ष होतो. खरंच? टॉक. भावनाभराने त्यांच्याजवळ येत बन्या म्हणाला, हे वेश बदलण्याचं नाटक मी का केलं सांगू? सांग, पण नंतर. लेफ्टनंट घोष घाईघाईने म्हणाले. पहिल्याने हे दोघे कोण आहेत ते सांग. तू मशीन गन टाकलीस ती त्यांचीच ना? ऐका ना कॅप्टन काका, ते दोघे विमानचोर आहेत, हायजॅकर्स. त्यांनी आमचं श्रीनगरहून निघालेलं विमान पळवून आणलं आणि ते इकडे सीमा भागात उभं केलं आहे. तुम्हाला कल्पनाही नसेल. कॅप्टन साहेबांचा एक एक डोळा एवढाला झाला होता.
You are telling me? ते गरजले. अरे बाबा, आम्ही त्याच तर विमानाच्या शोधात आहोत. आणि तितक्यात मशीन गन घेऊन आलेल्या हेमराजकडे वळून ते म्हणाले, Did you hear that Hema? या पोराने हायजॅकर्सना पकडून दिलंय. मैं गुन्हेगार नहीं हूँ साहब. अब्दुल्ला आपल्या बेशुद्ध पडलेल्या साथीदाराकडे बोट दाखवीत रडगाणे गात होता. इस बदमाश आदमी ने मुझसे यह बुरा काम करवाया. बंद कर तेरी जबान, कॅप्टन साहेब खेकसले. हेमा, अपने पास रस्सी वगैरे सब कुछ है ना? Yes captain. मग या बदमाशाचे हातपाय बांध आणि त्याच्या तोंडात बोळा कोंब. That will stop his babbling tongue. और उनका क्या करना है कॅप्टन साहब? कपाळातून रक्तस्राव होत असलेल्या ड्रायव्हर डाकूकडे बोट करीत हेमराजनं विचारलं. वह बेहोशी में है, उसको भी उठाना. Tie him also with rope. आपल्या नॅटमध्ये फर्स्ट एड बॉक्स आहे ना? Yes captain. Then give that rogue proper treatment. तो शुद्धीवर आल्यावर आपण त्याचं स्टेटमेंट घेऊच. हेमराज दोघांना रस्सीबंद करून विमानाकडे नेत असताना इकडे फ्लाईट लेफ्टनंट घोषनी बन्याकडून त्याचं संपूर्ण निवेदन ऐकून घेतलं. ते म्हणाले, You are a brave lad. तुझी ती असॉर्टेड गँग नदीतून मासेमारीत चालली आहे म्हणतोस? ओके. हेमराज काका या दोघा डॅम्बिसांना प्लेनमधून आमच्या बॉर्डर पोस्टकडे घेऊन जातील. आलाच की हा. Hemraj, you fly the plane along the river side. वाटेत तुला याच्या मित्रांची गो होडी दिसेल. We had seen it sir. मैंने बताया कि भी था आपको, लेकिन you wouldn't believe. Okay okay, ते सगळं विसर आता. ती होडी दिसली की याची सगळी गँग उचलून प्लेनमध्ये भर. कोंबून बसव साऱ्यांना. फास्टर फेणे, तुला आता जम्मूला जाऊन वर्दी देण्याचं कारण नाही. ते सगळं आम्ही करू. Thank you captain काका. पण या दुसऱ्या डाकूंचं काय? एकूण पाच लोक असतील. त्यांनी विमान अडकवून ठेवलंय. त्यांचं काय? त्यांचं काय करायचं ते बघू आपण, कॅप्टन साहेब विचार करीत म्हणाले. It's damn dangerous game. हा हेमराज काका ऑफिसात गेल्या गेल्या फोनने सर्वांशी संपर्क साधील आणि पुढे काय करायचं ते तिथे ठरेल. मी मुद्दामच त्यांच्याबरोबर जात नाही आहे. कारण कारण काय कॅप्टन काका? कारण तुझा हा पराक्रम पाहून मलाही काहीतरी करावंसं वाटतंय. But I won't be a lone ranger. मला सोबत हवी आहे तुझी. माझी? टॉक. फास्टर फेणेची छाती फुलली होती. काय करायचंय आपण कॅप्टन काका? सांगतो. यांची जीप आता आपलीच झाली आहे. तीत बसून तू आणि मी जाऊ ते प्लेन जिथं उभे असेल तिथे. You show me the spot. दाखवीन. पण काका, ते फार डेंजरस लोक आहेत. असू देत. आपल्याजवळ एक मशीन गन आणि एक पिस्तूल आहे आणि आपण गनिमी काव्याने लढणार आहोत. अर्थात वेळ आली तर.
तू शिवाजीचा मावळा आहेस ना? आपण त्या भागात जाऊया तर खरं, मग पुढचं पुढे. जीप दूर उभी करून एकदा दर्शन तरी घेऊया त्या पाप्यांचं. आणि पुन्हा थोडा वेळ विचारात पडून ते म्हणाले, एनिवे, त्या नॅटमधून जाऊन मी जास्त काय करणार आहे? हेमराज पाहिल सगळं आणि साऱ्या पोलीस आणि मिलिटरी यंत्रणेला तोच जागं करील. We too will go on our own. काका, कॅप्टन साहेबांनी आपल्यावर टाकलेल्या या अवास्तव विश्वासामुळे बन्याचं अंतःकरण अगदी भरून आलं. पण लेफ्टनंट घोष अर्थातच या एवढ्याशा पोराला मुद्दाम संकटात ओढून नेणार नव्हता. त्यानं मनाशी असं ठाम ठरवलं होतं की या मुलाच्या मदतीनं ती चोर जागा एकदा शोधून काढायची आणि मग याला कुठेतरी झाडीबिडीत सुरक्षित लपवून आपण एकट्यानंच पुढे जे काही सुचेल ते साहस करायचं. अर्थात सुचल्यास आणि जमल्यास. फ्लाईट लेफ्टनंट घोष हा साहस कथांचा भोक्ता होता आणि प्रौढ वयातही त्यानं आपलं बालपण जपलेलं होतं. शेरलॉक होम्सपासून जेम्स बॉन्डपर्यंत सारे कथानायक त्याचे हिरो होते आणि त्यांनी ठरल्याप्रमाणे आपल्या योजनेचा पूर्वभाग तर अल्पावधीत पार पाडला. जीपचे बाकी नुकसान झालेलं नव्हतं, फक्त ती फुटलेली टायर काढून गाडीत ठेवण्यात आली आणि तिची स्टेपनी उर्फ राखीव टायर सोडवून घेऊन ती जीपच्या मागे जोडण्यात आली. हे काम पूर्ण होताच हेमराज आपली शिकार घेऊन विमानात आरूढ झाला होता. त्यानं दार ओढून घेण्यापूर्वी एकदा हात हलवून यांचा निरोप घेतला आणि विमानानं उड्डाण केलं. विमानातले काही आवश्यक सामान लेफ्टनंट घोषनी आधीच काढून आपल्याबरोबर घेतलं होतं. त्यात काठ्या, दोरीची शिडी, चाकू, टॉर्च अशा काहीतरी वस्तू होत्या. आता ते नि फास्टर फेणे चोरांकडून जप्त केलेल्या जीपमध्ये चढले. त्यांनी क्लच दाबला आणि दोन्ही हातात स्टिअरिंग व्हील धरलं. गाडी सुरू झाली. तुम्ही पायी येताना रान तुडवीत आला असाल, पण तरी ही मोटारची सडक अधूनमधून दिसली असेल तुम्हाला, ते फास्टर फेणेला म्हणाले. होय काका, मी पाहून ठेवला होता तो रस्ता. गुड, मग साधारण रस्ता तुझ्या लक्षात येईल. आणि हे बघ, आपण थेटपर्यंत जायचं नाही. आपण आपलं ठिकाण शंभर एक मीटर दूर असतानाच गाडी उभी करूस, बरं का? त्यांना गाडीचा नुसता आवाज जरी ऐकू गेला तरी ते सावध होतील. आणि एक लक्षात ठेव, आतताईपणा करायचा नाही. धोका फक्त आपल्यालाच, आपल्याच जीवाला आहे असं नाही. विमानातल्या त्या साठ उतारूंचे प्राणही धोक्यात आहेत. आपला कार्यभाग फसतो आहे असा नुसता संशय आला तरी ते दुष्ट त्या साठही माणसांचे प्राण घ्यायला कमी करणार नाहीत. स्वतः खाली उतरून विमानावर बॉम्ब टाकतील. आत बायका मुलंही आहेत ना.
बायका आहेत, मुलं मात्र आम्हीच सगळी. आम्हाला त्यांनी बाहेर काढून एका खोपटात बंद करून ठेवलं होतं, हे सांगितलं नाही का मी काका? हो, खरंच की, मी विसरलोच. मधूनच वैराण मुलूख, तर मधूनच गवताचे रान, एखादे बाभळीचे झाड, रुईची रोपटी, अशा त्या ओसाड मुलखातून वैमानिक घोष जीपगाडी सांभाळून नेत होता. आणि मग एकदम हिरवळीचा पट्टा लागला. अरे वा, इथे तर हिरवीगार झाडंही दिसत आहेत, फ्लाईट लेफ्टनंट घोष उद्गारले. क्षणभर त्यांनी वेग मंदावला. कारण आपण पुन्हा नदीजवळ आलोत, फास्टर फेणे म्हणाला. पहा ना, नदीवर झाडं कशी वाकलीत ते. इथं आम्हाला होडी मिळाली आणि ते पहा आमचं चिंचेचं झाड. अच्छा. जीप पुन्हा पुढे निघाली. आता मात्र वाळके वा माळरान सुरू झाले. गाडीमधूनच एखाद्या उंचवट्यावर चढे, मध्येच एखाद्या खालाटीत उतरे, पण झाड झाडोरा मात्र आता नावालाही दिसत नव्हता. आणखी अर्धा तास गेला. मग पुन्हा तुरळक झाडं दिसू लागली. कॅप्टन काका, फास्टर फेणे म्हणाला, इथेच थांबवूया गाडी. या झाडीतच कुठेतरी विहीर आहे. जीप इथे उभे करून आपण पायी जाऊया. Okay, you are the boss. Jeep उभी राहिली. दोघे खाली उतरले आणि हाताने गवत बाजूला सारीत दबकत दबकत पुढे निघाले. मंडळी, खूप उत्सुकता वाटतीये ना? मला पण अगदी असंच वाटतंय की आता पुढे काय होणार, पुढे काय होणार. तर उद्या बघूया आता आपण पुढे काय होतंय, ते विमानापर्यंत पोचतायत का, त्या जे त्यांनी हायजॅक केलं होते त्या डाकूंना चोरांना ते पकडतायत किंवा कसं, ते आता उद्या कळेल आपल्याला. हां, तोपर्यंत बाय बाय.